नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर अवकाली 18 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5150 रुपये. पुढील बाजार समिती पुणे अवकाली 39 क्विंटल, किमान दर 8000 रुपये, कमाल दर 8200 रुपये, सर्वसाधारण दर 8100 रुपये. पुढील बाजार समिती दर्यापूर अवकाली 300 क्विंटल, किमान दर 5850 रुपये, कमाल दर 6035 रुपये, सर्वसाधारण दर 5900 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 823 क्विंटल, किमान दर 5700 रुपये, कमाल दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 5900 रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार हिंगणघाट अवकाली 1300 क्विंटल, कमाल दर 6145 रुपये, किमान दर 5150.